शेगाव शहरात पोलिसांनी मोठी कारवाई करत आदर्श रिसॉर्टवर सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर छापा टाकला आहे. या कारवाईत तब्बल ६१ आरोपींना ताब्यात घेत ६२ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून जिल्हाभरात एकच खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात पोलिसांनी अवैध जुगार अड्ड्यावर मोठी धडक कारवाई केली आहे. खामगाव शेगाव रोडवरील आदर्श रिसॉर्ट येथे गुप्तपणे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी छापा टाकण्यात आला. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या छाप्यात ६१ जणांना ताब्यात घेण्यात आले असून एकूण 62,02,640 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात 17,52,320 रुपये नगदी, 12 चारचाकी वाहने, 5 मोटरसायकली आणि 52 मोबाईल फोन यांचा समावेश आहे. पोलिसांनी पंचासह रिसॉर्टमध्ये प्रवेश करताच जुगारबाजांमध्ये एकच खळबळ उडाली. काहींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी सर्वांना तात्काळ ताब्यात घेतले. या कारवाईनंतर जिल्ह्यातील इतर संभाव्य अवैध अड्ड्यांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी सर्व आरोपींविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4 आणि 5 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून अशी अवैध कारवाई करणाऱ्यांवर कठोर पावले उचलण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे.